गांधी चौकात काँग्रेसच्या वतीने राज्य शासन व केंद्र शासनाच्या धोरणाविरोधात चिखलफेक आंदोलन. हिंगोली शहरात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सुरेश आप्पा सराफा, काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने आज दिनांक एकवीस जून रोजी दुपारी एक वाजता राज्य शासन व केंद्र शासनाच्या धोरणाविरुद्ध चिखलफेक आंदोलन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात व देशात एकाच पक्षाचे सरकार असूनही या सरकारच्या काळात महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, युवकांची बेरोजगारी इत्यादी अनेक समस्या निर्माण झाल्या असून सर्व अस्थिरता परिस्थिती दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळत नाही. लाखो शेतकऱ्यांचे पीक विमा अद्यापही मिळाला नाही. शेतकऱ्यांना आवश्यक असणारे खते, बी बियाणे, कीटकनाशके इत्यादींना चे भाव गगनाला भिडले असून त्यामुळे शेतकरी हैराण झाले आहे व शेतकऱ्यांना बोगस बियाणे मिळत असल्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे पैसे, वेळ व श्रम वाया जात असून शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतकरी करीत आहेत. शासनाच्या कोणतेही नियंत्रण नाही व शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. अशा विविध समस्येविरोधात काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने चिखलफेक चिखलफेक आंदोलन करण्यात आले आहे.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? व्यापारी विरोधी सरकारचं करायचं काय? विद्यार्थी विरोधी सरकारचं करायचं काय?